नमस्कार. आरक्षणाचा फायदा फक्त एकाच पिढीला मिळावा का? सध्या भारतीय लोकशाहीतला हा एक सगळ्यात मोठा प्रश्न बनलाय आणि याला कारण ठरलंय सुप्रीम कोर्टाचं एक महत्त्वाचं निरीक्षण. चला तर मग आज आपण याच गुंतागुंतीच्या प्रश्नाचा जरा खोलात जाऊन विचार करूया.
बघा, सुप्रीम कोर्टाच्या न्यायमूर्तींचे हे विधान खूपच महत्वाचं आहे. हे थेट आरक्षणाचा जो मूळ हेतू होता ना, त्यावरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे आणि यामुळेच देशभरात एका नवीन आणि तितक्याच महत्वाच्या चर्चेला सुरुवात झाली आहे.
तर मग खरा प्रश्न हाच आहे की आरक्षणाचा मूळ उद्देश काय आहे? एकदाच संधी देऊन एखाद्याला सक्षम करणं की हा पिढ्यानपिढ्या चालणारा हक्क आहे? या मूलभूत प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाण्यासाठी चला या विषयाचे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. आता हा विषय थोडा गुंतागुंतीचा आहे, तर तो सोप्पा करून समजून घेऊया. आपण 5 टप्प्यात पुढे जाऊ. सगळ्यात आधी आरक्षणाचं मूळ उद्दिष्ट काय होतं ते बघू. मग आज नेमकी काय समस्या निर्माण झाली आहे, त्यावर उपाय काय सुचवला जातोय, यातून कोणता वाद सुरू झालाय आणि शेवटी समानतेचा खरा मार्ग कोणता यावर बोलूया.
चला तर मग सुरू करूया पहिल्या मुद्द्यापासून. मुळात आरक्षणाची गरज का पडली? त्याचा हेतू काय होता?
याचा मूळ उद्देश अगदी सरळ होता. ज्या समाजांना ऐतिहासिक भेदभावामुळे विकासाच्या शर्यतीत खूप मागे राहावं लागलं, त्यांना इतरांच्या बरोबरीने आणण्यासाठी जणू एक पूल बांधायचा होता. आपल्या घटनेनुसार सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या जे मागे राहिले आहेत त्या वर्गांना मुख्य प्रवाहात आणणं हेच आरक्षणाचं मूळ ध्येय होतं.
बरं, हे झालं मूळ उद्दिष्ट. पण आता इतक्या दशकानंतर या धोरणाचा एक अनपेक्षित परिणाम समोर येतोय. आणि प्रश्न हा आहे की आरक्षणाचे फायदे खरंच सर्वांपर्यंत पोहोचतायत का, की त्यातले काही जण अजूनही मागेच राहताय?
आणि हीच तर खरी समस्या आहे. वस्तुस्थिती अशी आहे की हे फायदे अनेकदा त्याच आरक्षित समाजातल्या सगळ्यात गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोचतच नाहीत. उलट जे आधीच थोडे सक्षम झाले आहेत त्याच वर्गापुरते ते मर्यादित राहत आहेत. मग प्रश्न पडतो की या धोरणाचा मूळ हेतू खरंच साध्य होतोय का?
हा फरक समजून घेण्यासाठी हे उदाहरण बघा, म्हणजे चित्र अगदी स्पष्ट होईल. विचार करा, एकाच आरक्षित समाजात दोन पूर्णपणे वेगळी जगं आहेत. एका बाजूला आहेत उच्चपदस्थ अधिकारी, म्हणजे समजा IAS ऑफिसरची मुलं, ज्यांच्याकडे आधीपासूनच सगळी संसाधने आहेत, उत्तम शिक्षण आहे, महागडे कोचिंग क्लासेस लावण्याची ऐपत आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्याच समाजातली ग्रामीण भागातली गरीब कुटुंब, ज्यांचा रोजच्या जगण्यासाठीच संघर्ष सुरू आहे. आता साहजिकच आहे, आरक्षणाचा फायदा वारंवार कोणाला मिळणार? पहिल्या गटाला. आणि जे खरे गरजू आहेत ते या संधीच्या शर्यतीत पुन्हा एकदा मागेच राहतात.
मग या विषमतेवर काही उपाय आहे का? हो, आणि इथेच क्रीमी लेअर ही संकल्पना समोर येते. हा एक असा मार्ग सुचवला जातोय ज्यामुळे या फायद्यांचं वाटप अधिक न्याय पद्धतीने होऊ शकेल.
आता क्रीमी लेअर म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आरक्षित गटांमधला असा वर्ग, अशी कुटुंब जी आता सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या इतकी पुढे गेली आहेत, इतकी संपन्न झाली आहेत की त्यांना आता आरक्षणाच्या कोबडीची गरज नाहीये.
सध्या हा क्रीमी लेअरचा नियम फक्त इतर मागासवर्गीयांना म्हणजे OBC प्रवर्गालाच लागू आहे. पण आता न्यायमूर्ती गवईंसारख्यांनी शिफारस केली आहे की हाच नियम अनुसूचित जाती म्हणजे SC आणि अनुसूचित जमाती म्हणजे ST या प्रवर्गांनाही लागू करावा, जेणेकरून फायदे खऱ्या अर्थाने तळागाळातल्या गरजू लोकांपर्यंत पोचतील.
आणि याच प्रस्तावामुळे एका मोठ्या वादाला तोंड फुटलंय. वाद आहे दोन विचारांमधला. आरक्षणाचा आधार गरज असायला हवी की अजूनही समाजात टिकून असलेलं जातीय वास्तव.
जे लोक या सुधारणांचं समर्थन करतात त्यांचं म्हणणं काय आहे? ते म्हणतात की यामुळे एकतर आरक्षित समाजातल्याच खऱ्या गरजूंना न्याय मिळेल, दुसरं, यामुळे सामान्य वर्गातली अन्यायाची भावना कमी होईल, तिसरं, ज्या पिढ्या आता सक्षम झाल्या आहेत त्यांना गुणवत्तेवर पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्याकडे शिक्षण किंवा कोचिंगसाठी पैसे नाहीत त्यांच्यापर्यंत हे फायदे पोचतील.
पण अर्थातच याला एक दुसरा तितकाच जोरदार युक्तिवाद आहे. जे याच्या विरोधात आहे ते म्हणतात की थांबा, आरक्षण हे फक्त आर्थिक विषमता कमी करायला नाहीये, तर ते शतकानुशतके चालत आलेल्या जातीय भेदभावावरचा उपाय आहे आणि जोपर्यंत समाजात हा भेदभाव जिवंत आहे तोपर्यंत आरक्षण पिढ्यानपिढ्या चालूच राहिलं पाहिजे.
पण यावर एक असा प्रतिप्रश्न विचारला जातो जो या पूर्ण चर्चेला एका वेगळ्याच पातळीवर नेतो. तो जातीय ओळखीच्या पलीकडे जाऊन सामाजिक आणि आर्थिक वास्तवावर बोट ठेवतो. प्रश्न अगदी साधा आहे. विचार करा, एका IAS ऑफिसरच्या मुलाची गरज आणि त्याच जातीतल्या एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाची गरज खरंच सारखी असू शकते का? महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की खरी गरज कोणाला आहे?
आणि ही सगळी चर्चा आपल्याला पुन्हा एकदा मूळ प्रश्नाकडे घेऊन येते. या धोरणाचं अंतिम ध्येय काय आहे? आरक्षणातून आपल्याला नक्की काय मिळवायचंय? इथे सुप्रीम कोर्टाचा दृष्टिकोन समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कोर्टाच्या मते आरक्षण म्हणजे समाजात कायमस्वरूपी भिंती उभ्या करणं नाही, तर ते एक साधन आहे, एक शिडी आहे, जेणेकरून सर्वांना समान पातळीवर येता येईल आणि प्रतिनिधित्व मिळेल. अंतिम ध्येय आहे खरी समानता, जिथे प्रत्येक पात्र व्यक्तीला त्याच्या गुणवत्तेवर पुढे जाण्याची योग्य संधी मिळेल.
म्हणजेच सरळ शब्दात सांगायचं तर, ज्या समाजांना मुख्य प्रवाहात आणायचं आहे ते उद्दिष्ट साध्य करायचं आहे. समाजात कायमची असमानता निर्माण करायची नाहीये. या धोरणाचं खरं यश तेव्हाच असेल जेव्हा सामाजिक आणि आर्थिक समानता मिळवलेल्या एखाद्या कुटुंबाला या आरक्षणाची गरजच उरणार नाही.
आणि शेवटी हा सगळा वाद एकाच मूलभूत प्रश्नावर येऊन थांबतो. आपल्याला नक्की कोणत्या प्रकारचा समाज घडवायचा आहे? असा समाज जिथे व्यक्तीची ओळखच सगळं काही ठरवते, की असा समाज जिथे गुणवत्ता, कठोर परिश्रम आणि न्याय हेच पुढे जाण्याचा मार्ग ठरवतात? यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.